नाही, काँग्रेस पक्षामध्येच कमीत कमी दहा मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये आहेत, त्याच्यामुळे त्यांना दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवल्याशिवाय पर्यायच नाही. ते केवळ फक्त शिवसेनेचं एक मुखवटा पुढे करून काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणावरती खलबत व्हायला लागलेली आहे आणि हालचाली सुद्धा फार मोठ्या प्रमाणावरती वाढलेल्या आहेत. राहिला पैसे गोळा करून काँग्रेस पक्ष अशा पद्धतीचं कृत्य करत असेल याची मला काही कल्पना नाही, परंतु त्यांची ती पारंपरिक पद्धत आहे की अशा स्वरूपाचं निधी गोळा केला पाहिजे, निवडणुका लढल्या पाहिजे, ही त्यांची परंपरा आहे. त्या विषयावरती मी फार काही बोलू शकत नाही, कारण त्याची मला माहिती पण नाही आहे. पण ही गोष्ट नक्की आहे की ज्या पद्धतीने आज राज्यामध्ये काँग्रेस पक्ष वाटचाल करतोय त्या वाटचालीमध्ये त्यांना असं वाटतं की शिवसेना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आपल्याला कुठेतरी धोका देऊ शकतो. पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि उबाठा गटाची शिवसेना कुठेतरी आपल्याला एकटं पाडण्याची शक्यता आहे आणि ती शक्यता त्यांच्याच पक्षामधल्या काही नेत्यांबरोबर ती चर्चा सातत्याने होत असते. म्हणून आज काँग्रेस पक्षाने सर्वदूर तयारी सुरू केलेल्याचा माझा अंदाज आहे वैयक्तिक.